वादग्रस्त वक्तव्याबाबत आमदार संजय गायकवाड यांच्यानंतर भाजपचे खासदार अनिल बोंडे यांनीही राहुल गांधींसंदर्भात वादग्रस्त विधान केलंय. राहुल गांधींची जीभ छाटू नये तर त्यांच्या जिभेला चटके द्यायला हवे असं बोंडे म्हणाले. तर खासदार अनिल बोंडेंचं मानसिक संतुलन बिघडलंय अशी टीका काँग्रेस आमदार यशोमती ठाकूर यांनी केली. अनिल बोंडेंच्या या विधानाप्रकरणी अमरावतीच्या राजापेठ पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय.
नाही, जीभ छाटण्याची भाषा तर योग्य नाहीच आहे, परंतु राहुल गांधी जे आरक्षणाच्या संदर्भात बोलले ते भयानक आहे आणि त्याच्यामुळं असं जर विपरीत कोणी बोलत असेल, परदेशात जाऊन वात्रटासारखं बोलत असेल तर जीभ छाटू नये, पण जिभेला चटके मात्र दिले पाहिजे.
डॉक्टर बोंडेचं संतुलन बिघडलेलं आहे, मेंटल हॉस्पिटलमध्ये त्यांनी भरती झालं पाहिजे. एखादा अडाणी माणूस बोलला तर आपण म्हणू तो अडाणी आहे, हा तर डॉक्टर आहे, बेअक्कल आहे, मूर्ख माणूस आहे हा, याला महाराष्ट्रामध्ये आणि अमरावतीमध्ये दंगल घडवायची आहे म्हणून हे असे वक्तव्य करतोय.
गांधीला विनंती करायला पाहिजे की ज्या लोकांनी लोकसभेमध्ये या काँग्रेसवाल्यांनी फेक नॅरेटिव्ह पसरवला होता, संविधान बदलवलं जाईल, आरक्षण संपवलं जाईल, बहुसंख्य लोकांनी ओबीसी असो, अनुसूचित जातीचे असो, अनुसूचित जमातीचे असो, काँग्रेसला मतदान केलं आणि आता त्यांचं आरक्षण काढण्याची इच्छा जर राहुल गांधींनी व्यक्त केली तर काँग्रेसवाल्यांनी राहुल गांधीला सांगायला पाहिजे की या लोकांना तुम्ही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.